नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे काही फायनान्सच्या ओढून आलेल्या गाड्या second hand विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण गाड्या समोर पाहू शकता. गाड्या अतिशय गुड कंडिशनमध्ये आहेत. ह्या गाड्यांची तुम्हाला बँकची एन ओ सी आणि बँकेचे सेल लेटर भेटेल. तर आपण सुरुवात करणार आहोत टी व्ही एस ज्युपिटर या गाडीपासून आपण सुरुवात करणार आहोत. आपण गाडीसमोर पाहू शकता, एम एच चौदा के एल एकवीस एक्क्याण्णव असा गाडीचा नंबर आहे. आपण गाडीसमोर पाहू शकता, एकदम चालू कंडिशनमध्ये गाडी आहे. टी व्ही एस ज्युपिटर, आपण गाडीचा नंबर पाहू शकता. किलोमीटर हे पाहून घ्या किती आहे ते. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तर टी व्ही एस ज्युपिटर हे मॉडेल नोव्हेंबर दोन हजार बावीसचे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे पंचावन्न हजार रुपये. किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. तर व्यवहार बसल्यानंतर या गाडीच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. पुढील गाडी आहे टी व्ही एस स्पोर्ट. गाडीचा नंबर आहे एम एच त्रेपन्न अडतीस चौदा. आपण गाडीसमोर पाहू शकता. मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. मागच्या बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. T V S sport model दोन हजार चोवीसचे आहे. प्राइस आहे पंचेचाळीस हजार रुपये. किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, टी व्ही एस ज्युपिटर. आपण गाडीचा नंबर पाहू शकता, एम एच बारा टी एम चोवीस साठ. गाडीचं मॉडेल आहे आठव्या महिन्यातलं दोन हजार एकवीसचं. हे पण गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. डॅशबोर्ड हे पाहून घ्या कसे आहे ते. मागचे टायरचे नक्षे पाहून घ्या.
टी व्ही एस ज्युपिटर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, आठव्या महिन्यातलं. तर T V S Jupiter M H बारा टी एम चोवीस साठ मॉडेल आहे दोन हजार एकवीसचं. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे सत्तावन्न हजार रुपये. किंमत आहे सत्तावन्न हजार रुपये. तर आता आपण जेवढ्या गाड्या पाहिल्या, ह्या सर्व गाड्या प्रगती ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. फायनान्सने ओढून आणलेल्या गाड्या आहेत. ह्या गाड्यांची तुम्हाला बँक एन ओ सी आणि सेल लेटर भेटेल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.